नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे चांदवली या ठिकाणी 90 फीट रोडला आणि जे उमेदवार आहेत varshataigaikwad यांच्या चुनाव क्षेत्रामध्ये आपण आहोत आणि त्यानिमित्ताने आज प्रचाराला त्यांच्या लहान बहीण ज्योतिताई गायकवाड हे सुद्धा मैदानात उतरलेले आहेत आणि रोड शो असेल या कमिटी मीटिंग असतील त्या सर्व त्यांच्या लहान बहीण बघतायत आणि करतायत. तर जाणून घेऊया त्यांच्या सोबत आपण बोलू. ताई, लोकसभा चुनाव जर धारावीतून ताई शिक्षण मंत्री असताना जिथून आल्या, धारावीचा जो विकास केला, तर काय ह्या उत्तर मध्य मुंबईचा डेव्हलपमेंट वर्षाताई करणार?
ऑफकोर्स करणार. वर्षाताईंनी जिथे गेले आहे तिथे कामच केलेलं आहे. मी मगाशीच तसं भाषणात म्हटलं की 4 वेळा निवडून येणं हे खाण्याची गोष्ट नसते. जेव्हा माणूस काम करतो तेव्हाच त्याला लोक जिंकून देतात आणि वर्षाताईंनी काम केलेलं आहे, माझ्या वडिलांनी तिथे काम केलेलं आहे, त्यामुळे आमची कामाची पार्श्वभूमी आम्हाला तेच बाळकडू मिळालेलं आहे आणि वर्षाताई ते काम नेहमी सातत्याने करत आली आणि ती आता करत राहणार आहे. आणि तिला लोकसभेसाठी ह्यासाठीच दिलेलं आहे की विधानसभेमध्ये तिने जसं धारावीला रिप्रेझेंट केलं तसं तुमचा एरिया ती नक्कीच लोकसभेमध्ये ती तिला त्याचं प्रतिनिधित्व करेल.
उत्तर मध्य मुंबईमध्ये BJPला एक चेहरा BJPचा त्यांचा पक्षाचा चेहरा भेटत नव्हता, म्हणून एक ब्रँड वकील उज्ज्वल निकम साहेब यांना त्यांनी एक्सपोर्ट केलेला आहे, तर काय सांगाल?
मी म्हणेन वर्षाताईच्या समोर सगळे घाबरले, BJP घाबरली आणि त्यांचा त्यांच्यातला चेहरा दिला नाही, त्यांनी बाहेरचा चेहरा आणून दिलेला आहे आणि त्याच्यावरूनच कळतं. आणि तिच्या विरुद्ध 27 लोक उभे केलेत आणि हा कोणाचा घाट आहे कोण सगळ्यांना कळतंय की BJPने तिच्या विरुद्ध उभे केलेत, कारण तिचे मतं खाल्ली जावी, त्यांनी वाटली जावी यासाठी उभं केलं आहे. म्हणजे ते BJP वर्षाताईला घाबरलेली आहे हे एवढं आपल्याला दिसून येतंय.
अच्छा, मुंबईमध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान हे 2-3 दिवसापासून ठाक काढून आहेत आणि आज त्यांची शिवतीर्थावर म्हणजे दादर या ठिकाणी शिवाजी पार्क येथे सभा चालू आहे, तर काय सांगाल?
तर मी काय सांगायची गरज नाही. कालचा तुम्ही जर व्हिडिओ बघितले की त्यांच्या रोड शोसाठी कसं त्यांनी बंद केलं होतं आणि लोकांची किती हाल केले, लोकांनी त्यांना किती दिवस काय काय बोललेत, मी शिव्या शब्द वापरत नाही, काय काय बोलले हे तुम्ही ऐका. पंतप्रधानांनी देश चालवण्याचं काम करावं, पंतप्रधानांनी रोड शो आणि इलेक्शनच्या गोष्टी करू नये. इतर पंतप्रधानांचा रेकॉर्ड बघितला तर 60च्या वर कोणी पंतप्रधानांनी कधी इलेक्शनचा प्रचार केलेला नाहीये आणि ह्यांचा 650च्या वर प्रचार झालाय. म्हणजे ते काय करतात, देशाची कामं कधी करतात आणि प्रचार कधी करतात हे तुम्ही विचार करा.
त्यांचं नारा आहे की अबकी बार 400 पार, तर काय वाटतं आपल्याला अबकी बार 400 पार होतील?
आमच्या तिकडे सध्या मोदी सरकार अभी तड़ी पार यही शब्द बोल रहे हैं. तो अभी मोदी सरकार 4 जून के बाद हमको नहीं दिखाई देंगे. मोदी जी कहाँ है वो ढूंढना पड़ेगा, ऐसे मुझे लग रहा है.
एक शेवटचा प्रश्न ताई, की ह्या लोकसभा चुनावमध्ये congress किती सीट मारतील, इंडिया आघाडीचे किती सीट येतील?
आम्ही इंडिया आघाडीचाच आपण विचार करू, कारण congress असे इंडिव्हिज्युअल नाही आहे, आता सगळ्यांचा एकत्र विचार आहे. आणि मी म्हणेन की काँग्रेसच म्हणजे आपला इंडिया आघाडी 400 पार.
अच्छा ताई, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घाटकोपरमध्ये रॅलीसाठी आलेले होते आणि त्याच्याजवळ 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर होता आणि तिथे मोठी दुर्घटना झाली होती. जाहिरातीचा फलक, होर्डिंग जो पडला होता आणि त्याच्यात कमसे कम 18 ते 19 लोकांचा मृत्यू झाला होता. पण नरेंद्र मोदींनी रोड शो केला पण तिथं भेट दिली नाही, तर काय सांगाल?
नाही, तेच, कारण पंतप्रधानांचं काम पहिलं आहे की तिथे जे काही सुरक्षा आहेत, काय तिथे प्रॉब्लेम झाला हा बघणं. मग त्यांनी त्याच्याकडे न लक्ष देता फक्त आपला रोड शो हेच महत्त्वाचं त्यांना वाटलं आणि तिथे बिलकुल गेले नाही. ज्या वेळा तिथे 16 17 जसं तुम्ही म्हणाला की त्यांचा मृत्यू झाला आणि तिथे बरेच 50 100, हां, 100च्या घरामध्ये बहुतेक तिथे लोक दुर्घटना आली आहे, तर तिकडे त्यांनी जाणं महत्त्वाचं होतं.
70-80.
तर त्यांचं प्रायोरिटी त्यांनी केली नाही. त्यांनी फक्त स्वतःच्याच रोड शोला आणि स्वतःचाच प्रचार हाच त्यांनी, मी मगाशी म्हटलं तसं प्रचारच त्यांना महत्त्वपूर्ण आहे, देश महत्त्वपूर्ण नाही आहे, हे आपल्याला दिसून आलेलं आहे ह्या घटनेवरून.
खूप खूप धन्यवाद ताई. ह्या होत्या ज्योतिताई गायकवाड, ज्यांनी अनेक मुद्द्यांवर आपलं सडेतोड उत्तर दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आमच्यासोबत सदरू शेठ पण आहेत, जे मोठे समाजसेवक आहेत या, त्यांचाही राजकारणाशी काही. तर हमारे सदरू सेठ, आप इस विधान लोकसभा चुनाव क्षेत्र से आप सामाजिक सेवा भी करते हैं, तो क्या बताएंगे अपने लोगों को?
नहीं, लोगों के बताते हैं कि भाई जो देश का प्रॉब्लम है, पब्लिक का प्रॉब्लम है, उसको देख के हल करने के लिए, सारे लोगों को उन्हें देश बचाने के लिए, बाबा साहब अम्बेडकर का कानून बचाने के लिए, उसके लिए सबको वोटिंग करना चाहिए। 100% अपने अपने घर से निकल के करना चाहिए वोटिंग। ये हम लोग संदेशा देते हैं, जिससे हम लोग रोड में वैसे सबको आना चाहिए, सबको मेहनत करना चाहिए। क्या सबका हक बनता है, जब भी अम्बेडकर साहब का कानून बच पाएगा। क्या नहीं बच नहीं पाएगा।
आने वाले समय में देश में congress या इंडिया आघाड़ी की सरकार आएगी?
100% आएगी इंडिया की सरकार, इंडिया गाड़ी 100%।
हमारे साथ और एक समाज सेवक फारूक भाई है, फारूक भाई सर से भी बात करेंगे. ये चुनाव को मद्देनजर रखते हुए भारत देश का जो चुनाव चल रहा है लोकसभा का, क्या कहना है आपका?
देखिए, मेरा नाम अनीस अहमद फारूकी है. मैं राष्ट्रीय जनता दल से हूँ, लालू जी की पार्टी से, और नाम इसलिए मैंने सही किया है. सबसे पहले मैं आप लोगों को एक पैगाम देना चाहता हूँ कि वर्षा ताई बहुमत से जीत रही, लेकिन उस बहुमत को आपको कितना आगे ले जाना है. बड़े से बड़े बहुमत से वर्षा ताई जीत रही है, 101%, 110%. और अब की जो है 400 का नारा लगाया ना, अब की तड़ी पार, 101%.
कॅमेरामॅन विवेक सर, मी विजय केदार, Marathi network news, Chandivali 90 feet.